मी बोलते अनिता शिंदे. तर मी आज स्पेशल एक व्हिडिओ बनवते गुढीपाडव्यासाठी. मी कशी रेडी होते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगते. गुढीपाडवा सिंपल रेडी होते तर ते कसं मी ऑलरेडी हेअर केले. चला मग आता आपण लवकर बघू कसं मी रेडी होते. फर्स्ट ऑलरेडी साडी घातली आहे, हेअरस्टाईल पण केली आहे, सिम्पल आहे. पुढे काय करायचं ते मी सांगेलच. तर चला आता रेडी होऊ. निव्याचं समोसा लावायचा. नेकला पण आहे. त्याच्यानंतर मोस्टली मी लूज पावडर यूज करते, तर मी लूज पावडरच यूज करते. व्हाईट टोन हे पावडर मी यूज करते. डायरेक्ट हाताने फाउंडेशन बिउंडेशन न यूज करता आपण सिम्पल रेडी होणार आहोत. काही प्रोडक्ट जास्त न यूज करता. ओके, मस्त एब्रो सेट करते. एब्रो हे मी आयलाइनर काय हे बोलतो मस्करा आहे, त्यानेच एब्रो सेट करते, तर ह्यानेच एब्रो सेट करते. आणि ते सगळं इथं लावायला. म्हणजे हे डार्क ब्लू आहे, हे डार्क ब्लू आहे, त्याच्यामध्ये मी घेतलं आहे हे पिंक कलरचं घेतलं आहे लिपस्टिक, तर मी ते लावते. डार्क कलर आहे, मरून नाही घेतलं, पिंक घेतलं मी, पिंक घेतलं. ह्याला हे सूट होईल म्हणून पिंक कलर घेतला मी. असं. त्याच्यानंतर मी थोडंसं इकडे पिंक कलर लावणार आहे, एकदम सिम्पल नॉर्मल आहे माझ्याकडे पाहिजे, नॉर्मल लावायचं मला, हातानेच लावते.
मी पिंकच लावते, मला पिंकच आवडतो. सिंपल आपण मेकअप करणार आहे. दोन्ही साईडला थोडं थोडं लावू, जास्त लावलं. सिंपल असं रेडी झालं आपण. आपल्याला काजळ लावायचं आहे आणि काजळ लावू. हो का, काजळ लावल्यानंतर सगळं डिफरंट चेंज होतं, पूर्ण चेंज होऊन जाते, लुकमध्ये चेंज येतो. टिकली लावलं, काजळ लावलं, सगळं झालं आपलं. आपण इयरिंग्स घालतो आणि गळ्यातलं घालतो. इयरिंग जास्त आपण हे नाही करत, ते ऑलरेडी आहे. लेटेस्टमध्ये हे मी घेतलं आहे. हे बघा, लेटेस्टमध्ये हे याला घेतलं आहे ना मी, तर मी हे याला घालते आता. मुहूर्त पडते म्हणजे आजच. तर मी अशा प्रकारे हे मी वेअर केलं. छोटासा छान वाटते गळा बघायला. आणि हे एक आहे वरून, त्यानंतर दुसरं काही नाही, आपण एवढाच घालणार. हे झालं, इयरिंग झालं, हे झालं. आता आपण केसाला सिंपल अशी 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 हे करून आपण ऑलरेडी हे केलं आहे, बनवलं आहे हेअरस्टाईल. तर आपण ह्याला टक करा, तर आलं का हा रबरचा यूज करून टक करून घेतो. ह्याला असं अशा प्रकारे हे असं लावून घेतलं. ह्याला आपल्याला गजरा लावायचा. मी घरीच गजरा बनवला. हे बघा, हे बघा, मी घरीच बनवलं आहे. म्हणजे हे झेंडूची फुलं होती, तर मी ह्याचाच आता मी वेअर करते.
Banana. Apple.
हे बघा,
Apple. Apple. Apple.
Simple असं झेंडूचं मी हे लावलं.
अशा प्रकारे छान दिसतं होतं ते अवेलेबल ते हे केलं, छान वाटायला लागलं. त्याच्यानंतर सगळ्यात मेन बांगड्या, तर मी बांगड्या घालते आता. हे आहेत मोठे पाठी पुढे घालण्यासाठी, तर मी हे आधी दोन्ही हातात घालते पटकन. आणि त्याच्यानंतर आपण हे बघा मस्त की हिरव्या बांगड्या घालणार आहे. ट्रेडिशनल फंक्शन किंवा महाराष्ट्रीयन काही फंक्शन असू दे, मोस्टली आपण हिरव्या बांगड्याच घालतो. पण मला हिरव्या बांगड्या आवडतात, कलरफुल पण आवडतात आणि हिरव्या पण आवडतात. मोस्टली काय फंक्शन असेल तर मी हिरव्या बांगड्या घालते. हे बघा मस्तपैकी हिरवी बांगडी घालते, छान वाटतात ना हिरव्या बांगड्या आणि गोल्डन बांगडी खूपच छान वाटतात, मला खूप आवडतात बांगड्या. अशा प्रकारे रेडी झालंय. आता काय राहिलंय, परफ्यूम राहिलंय. मग अशा प्रकारे परफ्यूम मारते. अशा प्रकारे एकदम सिंपल मी रेडी झाली आहे. दाखवते तुम्हाला. अशी साडी आहे, पूर्ण अशा साडीलाच हे आहे माझं. आणि माझं हे पदर. अशा प्रकारे मी रेडी झाले. अशा प्रकारे मी गुढीपाडव्याला अशी रेडी झाली आहे. दरवर्षी अशी सिंपलच रेडी होते आणि मी सकाळ सकाळी रेडी नाही होत, मी संध्याकाळच्या टायमालाच रेडी होते. सकाळी कसं जेवण बनवायचं ते नसतं, त्याच्यामुळे रेडी व्हायला नाही टाईम भेटत, गडबडीमध्ये नाही होत. म्हणून संध्याकाळी सगळं आवरल्यानंतर मस्त रेडी होते, फोटो काढते, व्हिडिओ काढते. अशा प्रकारे मी सिंपल रेडी झाली आहे. मी कशी दिसते हे नक्की सांगा कमेंट करून. सिंपल आहे, मी फाउंडेशन नाही आहे, कन्सिलर नाही, काही नाही, आपला सिंपल हे करून आपण छानपैकी रेडी झालो आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रीयन पद्धतीने रेडी झाले आहे गुढीपाडवासाठी. कसं वाटलं नक्की सांगा. सिम्पल रेडी झाली आणि साडी कशी वाटते, छान वाटते का? आणि तुम्ही माहीत बघितलं असेल तर व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये समजलं असेल की साडी कितीची आहे. लो म्हणजे जास्त प्राईज नाही, कमीच प्राईज आहे ह्याची. अशा प्रकारे मी छानपैकी रेडी झाली आहे. आणि चला मग अशा प्रकारे चांगला व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.